नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन मंत्रिमंडळ बैठक दिनांक 27 मे 2025 रोजी कर्मचारी हितांचे 6 मोठे धडाकेबाज निर्णय कॅबिनेट मंत्रिमंडळातील निर्णय जाणून घेऊया. बातमी आहे BIG BREAKING NEWS. मंत्रिमंडळ बैठक संपन्न. कर्मचारी हिताचे 6 मोठे धडाकेबाज कॅबिनेट निर्णय निर्गमित. चला तर पाहूया 6 निर्णय. बातमीचे शीर्षक आहे Good News. दिनांक 27 मे रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचारी हितांचे घेण्यात आले 6 मोठे महत्वपूर्ण निर्णय. तर चला करूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. दिनांक 27 मे 2025 रोजी संपन्न झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णयाच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूज. सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या हितांचे 6 मोठे निर्णय. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कोणते निर्णय घेतले, या निर्णयाचा कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे, चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आणि संदर्भात मंत्रिमंडळाने घेतलेल्या 6 धडाकेबाज निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. 6 धडाकेबाज निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया 6 धडाकेबाज निर्णय. मित्रांनो, दिनांक 27 मे 2025 रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहामध्ये पार पडलेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचारी हितांचे 6 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. त्या निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. 1. एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण व पदांना मंजुरी. पेण जिल्हा रायगड येथील सुहित जीवन ट्रस्ट अंतर्गत एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्रास सदर कार्यशाळास आवश्यक असणाऱ्या पदास मान्यता देण्यात आली. निर्णय क्रमांक 2, न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंक लेखन पदे मंजूर. राज्यातील न्यायिक अधिकारी करता माननीय शेट्टी आयोगाच्या शिफारशीनुसार टंक लेखन हे पद निर्माण करण्यास सदर मंत्रिमंडळामध्ये मंजुरी देण्यात आली.
3, FDCM limited अंतर्गत आकृती बंधास मंजुरी देण्यात आली. तर वन विकास महामंडळ राज्यातील महाराष्ट्र राज्यातील अंतर्गत वन विकास मंडळाच्या संदर्भामध्ये 1351 पदांना सुधारित आकृती बंधास कॅबिनेट बैठकीत मंजुरी देण्यात आली. 4, अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीस मान्यता. तर उच्च प्राथमिक शाळेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या संस्थेमध्ये अंशकालीन पदांना किंवा पदांच्या नियुक्तीकरिता सुधारित धोरणासाठी मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे आणि मंजूर करण्यात आले. 5, कृषी पर्यवेक्षक कृषी सहाय्यक पदनामात बदल. कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांच्या पदामध्ये बदल करण्यात आला असून आता अनुक्रमे या पदांना सहाय्यक कृषी अधिकारी व उपकृषी अधिकारी असे नामकरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. 6 आणि शेवटचा निर्णय, वेतन आयोगाची थकबाकी. सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी राज्यातील महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ नागपूर अंतर्गत 195 कर्मचाऱ्यांना लाभ देण्यास सदर मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.